अनिता Sanjay Adak या स्वतः नगरसेविका होत्या, पण आम्ही आहेत असं म्हणू, कारण का जो काम करतो तो ऍक्टिव्ह आणि जो काम करत नाही ऍक्टिव्ह असून ऍक्टिव्ह नाही. आणि मी स्वतः बँकेत सर्व्हिस करतो, कल्याण जनता सहकारी बँक. तुमच्या आधीचे सगळे अधीक्षक असतील, ढोरे सर असतील, पाटील सर असतील, वरचे काही अधिकारी, त्यांच्याशी सतत फोनवरती चर्चा होते. मी प्रत्येक वेळी इथे येत नाही, एखादं काम असेल तर मॅडमशी फोनवरती बोलतो, त्यांना विनंती करतो. पण शेवटी विनंती केल्याशिवाय काम होत नाही. त्यांच्या पण काही चौकटीत अडचणी असतात, कायद्याच्या चौकटीत. पण एखादं काम करत असताना आउट ऑफ गेलं, चांगल्या गोष्टीसाठी आउट ऑफ गेलं तरी चालेल, पण समोरचं कोण माणूस सांगतोय त्याच्यावर अवलंबून आहे. तर मी आता बोलत असताना अनेक अडचणी, मी उतरत असताना शिडी मला म्हणजे मी चढतोय का उतरतोय हे मला काही कळत नाही, तुम्हाला पण अनुभव आला असेल. तर तुम्ही मला हे ओपीडी दाखवलंय की साधारण आपल्याकडे 500-600 दररोज ओपीडी होते, एक 600-700 ओपीडी होते.
हो, जास्तच 700-800.
आणि ओपीडी हे सगळं करत असताना तुमची तारेवरची कसरत आहे, नर्स असतील, डॉक्टर असतील, आया असतील, सगळ्यांची कसरत आहे. कारण एवढा लोड आहे आणि सगळ्यांना आणि सगळ्यांच्या अपेक्षा असतात. आणि हे माणसं येणारे हे आपले सगळे म्हणजे गरीब असतील, ते जाऊ शकत नाहीये, म्हणजे एखाद्याची 500 रुपये फी भरू शकत नाहीये, असेच लोक येणार. तर अशा लोकांची सेवा करण्याची तुम्हाला संधी मिळते, त्याच्यासारखं पुण्य नाहीये. तुम्ही एखाद्या वेळी तिरुपतीला गेला नाही तरी चालेल, पंढरपूरला गेला नाही तरी चालेल, पण तुमचा भगवान तुमच्या इथे आहे असं करून सेवा करावी. कारण हा आदर्श नरेंद्र मोदीजींनी दिला. तुम्हाला आठवत असेल मागच्या काळामध्ये नरेंद्र मोदीजींनी जे सफाई कर्मचारी होते त्यांचे पाय धुतले. हा व्हिडिओ आहे, बघितला का बघा. तर प्रयागराजला जे आता झालं महाकुंभ, त्यावेळी सुद्धा ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे हे कर्मचारी, या कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं आहे. असा पंतप्रधान आपल्याला लाभला आहे, म्हणजे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. तुम्ही या क्षेत्रात आहे की आपल्याकडे पीपी किट पण नव्हती स्वतःची. कोविडच्या काळात आपल्या देशामध्ये पीपी किट तयार होत नव्हतं, ती पीपी किट आपण तयार केली, लस आपण तयार केली. जर लस आपण तयार केली नसती तर इथे अनेक लोकांचे मृत्यू झाले असते. म्हणजे आपण आपल्या देशामध्ये स्वतःची लस तयार केली, 140 कोटी जनतेला लस फुकट दिली आणि 100 देशांना जगामध्ये ती लस पोहोचवली आपण. आज ती लस नसती तर चीनपेक्षा भयंकर परिस्थिती झाली असती. असे आमचे देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा आज वाढदिवस आहे. आणि यांचा आज वाढदिवस असताना आपण काय करावं की आम्ही म्हटलं की भाजपच्या माध्यमातून सेवा करणार. ते म्हणाले कुठे बॅनर लावू नका, काही करू नका, मोठे कटआउट लावू नका. एक कटआउट लावायचं म्हणलं तर 3000 रुपये खर्च येतो, पण ते 3000 जर या गोरगरिबांना दिले आपण तर ते कारणी लागतील. असे आमचे देशाचे लाडके पंतप्रधान यांचा वाढदिवस आहे, 75 वर्ष पूर्ण होत आहे. आपण बघतो टीव्हीमध्ये बाहेरच्या देशात जातात, फिरायला जात नाही, एखाद्या देशाच्या माध्यमातून तिथनं काय आपल्याला आणता येईल, रोजगार आणता येईल. आणि तिथे आपली एखादी बहीण असेल, ताई असेल, ती जाते शिकायला, तिला जी सन्मानाची वागणूक मिळते ना, ती नरेंद्र मोदींमुळे. नाही तर आपण आपल्या परकीय देशामध्ये गेलं तर आपल्याला विचारतो, इंडियन आहे ना, त्याला बाजूला ठेवा. पण आज जगामध्ये चौथी आर्थिक आपण महासत्ता आहे, ते आपण एक नंबरवरती आणायची असेल तर सर्वांनी काम करायला हवं. असे आमचे नरेंद्र मोदीजी, मी त्यांचं का कौतुक करतोय, कारण शांत आहे, त्यांना किती शिव्या देतात, चांगल्या लोकांना शिव्या देतात. तसंच आमचे देवेंद्र भाऊ आहेत, यांना ताईंना आता म्हटलं, या डॉक्टर ताई आहेत, त्यांना असं म्हटलं की माझी तुमच्या इथे असे काही पेशंट आहेत की त्यांची सर्जरी इथे होणार नाही, ही प्रायव्हेट सर्जरी करायला लागेल, अशा पेशंटची नावं घ्या, त्यांना खरंच गरज आहे तपासून बघा आणि ती मला सांगा. आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या कक्षाच्या माध्यमातून वैद्यकीय कक्ष चालतो आपला, त्याचं मी एक त्यांना पोस्टर पण एक पाठवतो, त्याच्यावर नंबर आहेत त्यांचे. मी सहज काय असतं, काही जाहिरात करतात आणि नंबर देतात आणि ते नंबर स्विच ऑफ असतात, पण ते नंबर ऍक्टिव्ह आहे आणि ते सगळं मदत करते. म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीची माध्यमातून कॅन्सर असेल असं मोदी आलं तर 1 लाख रुपये आपण त्या निधीच्या माध्यमातून मदत करतो. तसेच वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून मोठमोठे डॉक्टर्स आहेत, तर ते सुद्धा मोठमोठ्या सर्जरी फ्रीमध्ये करण्याचा प्रयत्न करतो. दुसरं असं आयुष्यमान कार्ड जे आहे, हे आयुष्यमान कार्ड पूर्वी केसरी आणि तुमचं पिवळं याला होतं, आता सरसकट सगळ्यांना, म्हणजे 5 लाखाचा मेडिक्लेम सगळ्यांसाठी दिलेला आहे. फक्त त्याची अट अशी आहे की आधार कार्ड आणि रेशन कार्ड आपण लिंक करायचं, आपलं रेशन कार्ड ऑफिस आहे तिथे जायचं, लिंक करायचं, ऑनलाईन सगळ्यांना करून द्या. अशा विविध सुविधा आहेत आपल्याकडे, त्या सुविधा खालपर्यंत आपण पोहोचवायच्या, कारण सामान्य नागरिक जाणार नाही हो, त्याला कोणी सांगणार नाहीये. कारण आमच्याकडे आतापर्यंत काय आहे की आम्ही तुम्हाला अडाणी ठेवणार आणि तुमच्या मतांचा फायदा घेणार आणि राज्य करणार, अशा 70 वर्ष 75 वर्ष राज्य केलं. पण ह्या गेल्या 2014 पासून ते 2025 पर्यंत प्रचंड प्रगती झाली आहे. म्हणजे आपण जर फिरायला गेलो तर आपण एक्सप्रेसवे बघतो, अटल सेतू बघतो, नाशिकला आपण जातो, किती सुंदर. आणि एकदा दळणवळण झालं तर रोजगार वाढतात. असे आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, देवेंद्र भाऊ, देवा भाऊ, प्रत्येकाने ज्या तुम्हाला ते शक्य नाही, कारण मला वाटतं त्या देवाभाऊंची भाऊबीज तुम्हाला मिळणार नाही, कारण की तुम्ही सक्षम आहेत सगळे, पण ज्यांना मिळाली त्यांना चालू आहे, कारण आता व्हेरिफिकेशन चालू आहे. तर असे देवाभाऊ, आज त्यांचा वाढदिवस आहे नरेंद्रभाईचा, योगायोगाने माझा पण वाढदिवस आहे, त्यामुळे आमच्या दोघांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आज दिवसभर ब्लड कॅम्प सुरू आहे आपला.
रक्त तपासणी, अनेक आरोग्याच्या संदर्भातल्या चाचण्या सुरू आहेत, कॅम्प सुरू आहे. आज मग ताईंना म्हटलं असं असं आहे, छोटासा, आम्ही जास्त काही मोठी मदत करत नाही, फळ वाटप आहे, ठीक आहे, पण डॉक्टर जसा आत्मविश्वास नाही, नाही तू बरा होणार आहे, त्यांना माहिती आहे डॉक्टरना की हा 10व्या दिवशी जाणार आहे, पण ते 10 दिवस त्यांनी आनंदात घालवण्यासाठी, 11वा दिवस उजाडण्यासाठी डॉक्टर म्हणतात नाही तुला काही झालेलं नाही, तू 10व्या दिवशी घरी जाणार. तसं आमचं आहे. आम्ही छोटीशी मदत केली सगळ्यांना सपोर्ट करण्यासाठी, तुमच्या रुग्णांशी बोलण्यासाठी की नाही आमच्या मागे कोणीतरी आहे. आम्ही तुमच्या काही अडचणी असेल, ताईंना म्हटलं काही अडचण असेल तर मला सांगा, आम्ही आमच्या ताकदीने, सरकार आपलं आहे, डबल इंजिन की सरकार आणि इथलं तिसरं इंजिन लागेल आता लवकर, एक 5-6 महिन्यांनी इलेक्शन झालं, तिसरं इंजिन लागेल, असं ट्रिपल इंजिनचे सरकार आहे. त्यामुळे हे छाया हॉस्पिटल मिनी केएम हॉस्पिटल झालं पाहिजे असं आमचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी तुमची सगळ्यांची मला मदत लागेल. धन्यवाद.